रोगन दैवत
वा वा, बोल भाई बोल. हल.
चराचर किधर संगत
ए वा वा, हल.
वंदन मारो रे.
ए ताई हरे कारियोला, ए ताई हरे कारियोला.
चराचर मारे गोरे नाम
बोल भाई बोल, वा वा, हॅलो.
साधू संत लगा रे ध्यान बोले बोल रे.
बोल बोल, वा वा. ए ताई हरे कारियोला, ए ताई हरे कारियोला.
जो शास्त्र आचर पुराण
वा वा, बोल.
चार वेद ब्रह्म सरवण
ए बोल बोल, वा वा.
रुकी गाडी रे.
ए ताई हरे कारियोला, ए ताई हरे कारियोला.
चार चोरे जोडे घालेन
ए बोल भैया बोल. हा हा हा.
आठारे भजरे नामेन ओ मना मारा.
वा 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 वा. ए ताई हरे कारियोला, ए ताई हरे कारियोला.
वा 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 वा. तोन वंदन करू जोडू हात
ए बोल बोल.
राधे संतेरी संगत
ए वा वा, बोल बोल.
हाक मारा रे.
ए ताई हरे कारियोला, ए ताई हरे कारियोला.
हा जोड गुरु सीताराम समर गामे वाळो
ए बोल बोल, हा हा, हॅलो.
हरी भजने रो लगायो चालो धावा केरू रे.
ए बोल बोल, वा.
ए छोरा
ए ताई हरे कारियोला, ए ताई हरे कारियोला.
वा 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 वा. करण वंदन करतानी साधू संत के आधी म्हणावे ग नंतर भजन कीर्तन कोणी का.
हा हा हा, पै
आणि वो महात्मा लखन चले गे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य कोणी का सेम व्यापक तारो स्वरूप छ.
सुसर्वदा सुसर्वदा. हा, पहिले पानेम शिकचू केताणी.
पेले पानेन ओम नमः शिवाय केताणी कार्यन सुरुवातच कार्य सिद्धीन जावच करण भजन भजनकार कविकार कीर्तनकार कोणी का कविजन वर्ग तोन तार नामेन हाक मारन कार्य सुरुवात कार्य
वा वा, सिद्धी. हा, सेच केते चले. हा सुरुवात
तारे बिगर नैया चालेनी नैया
चाले
कोणी का काय हे गोच गडबड गोंधळ.
हा अबच कर बेटा कैचू
Hello, hello.
Shriram जय राम श्रीराम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम. हा जय रघुनंदन जय सिया राम. जय राम जय रघुनंदन जय सिया. जय राम श्री राम जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय.
हा हा हा
ईश्वर अल्लाह ईश्वर अल्लाह तारो नाम सबको समाधि दे भगवान.
बोल बोल.
ईश्वर अल्लाह तारो नाम सबको समाधि दे भगवान.
हा बोल.
तो ती सारी तो ती सारी ए जगेन काम गाडे चलाए वाळो तो.
हा जय सिया राम.
हो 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 भजन काय करो ध्यान दे रमेश नायक वात्यान ध्यान द.
वा एक मिनिट. हा वा
जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय सिया राम.
जय वा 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 वा
ईश्वर अल्लाह तेरा नाम सबको सहमति दे भगवान.
ए भगवान
तो ती सारी जगेन काम गाडी चलाय वाळो तू सिया राम.
वा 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 हा ए भगवान
हे प्रभू तारे नामेश्वरी गाडी चालेनी एक पत्ता हलेनी कारण साधू संत हे नामेन भजगे कोणी का मरावे पण कीर्ती रूपी उरावे लार इतिहास रेगोचा.
गाडी चाले आतरिक सुद्धा चाले वाळ हा वा भजगे भजगे हा उरावे के हा
सुख के तो सब साथी
ए
ए, दुख में ना कोई
ए वा वा बोल
दुख में जो साई है उसे ऊंचा कोई नहीं.
ए बोल बोल.
आ, करना तारो गाओ तू नाम
जय सिया राम जय जय नंदन जय सिया राम
जय राम श्री राम जय राम श्री राम जय जय राम जय रघुनंदन जय। वाह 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 वाह।
जय सिया राम।
हाँ, सुख के तो सब साथी दुख में ना कोई, दुखे थी हाक मारे उसे ऊंचा कोई चाहिए।
वाह वाह हा हा छे छे भिया आज चलेगी चलेगी भिया।
कारण याडी चलेगी, याडी चलेगी कोणी का?
हा
आज कधी कधी यात्रा चालूच, यात्रा नाच तमाशा आवगे, पण जत जत दुःखच आणि वत वत सुख मळे सारू राम नामेरो भजन छ.
छ छ आवगे वत गरज छ.
कारण साधू संत हे नामेन भजेच कोणी का?
हा हा वा तरगो
वाल्मिक तरगो, मीरा तरगी, जना तरगी कोणी का?
वा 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 ये नामे
नामदेव महाराज हे नामे ती तरन चलगो कोणी का?
तरन चलगे भाटा सरी शीर तरन चलेगे कच ये नामे ती वा वा
कोणी का? ये नामे ती. अरे अतरा उमरे लगू ऐंशी वर्ष लगू हमार नामदेव महाराज बेलवाडी कर जागे भजने नामेलोच.
देखनी खूप काही वा
हमार किशन मामा हाई भेनोई से तम मामा के रेचो बेसतो आहे तरी थाळी मारे नावाचं छंद हेच जीवन कोणी का?
वा रे वा काय सारी रात बेटो कोणी म्हणतात आता का
कहा ते नामे आवडी ताकद छ, आवडी शक्ती छ.
छ छ
कारण तम हम ये जागे जमा वेगे जमा
वेग
गणगाव रे गणिया गणपती
ए बोल
तार गळे मातळ गे हिरा मोती कोण यारी सोबता रे
पार्वती
गणगाव रे गणिया
तारे गाळे मातो बारे हिरा मोती हरी सोबतारे पार्वती
ध्यान करू रे गणिया गणपती
तारे गाळे मातो बारे हिरा मोती
तो यारी सोबता रे.
पार्वती।
हा ए गणपती तोन का हाक मार रेचा, कशा कारण हाक मार रेचा?
देखनी कसे कारण ये गाडी तुटी मुटी गाडी छे, ये गाडीचे बेटीची गाडी ही गाडी.
कुणास गण भेटो गणे बाहीन
हट.
अंगारारी ज्योत चाले साधू तरे दान रे तार नामे ती बाळू रे.
बोल बोल.
तारे गळे मातो रे हीरा मोती.
वा वा वा.
हरी सोबत पार्वती.
कारण कहा केरोचू कहा केरोचू हाय जर एक वेळा लेल दे डबल जर लिदे तो काय वच
का हा लेल देतो तो काय होत जीवनार फायदा होत का वही नाही.
कोणी का पण कुणशेन हाक मारोचे कुणशेन हाक
हा मार
हा जेन याडी छेनी जेन बाप छेनी हा जेन गण छेनी जेन गोद छेनी
हा हा हे ना बाप छे वो ना हा वो ना हा रूप छे नी जेने रूप छे नी कचे वो ना केरोची हा
कोणी का कोणी का निर्गुणी दकायनी तो नया किती गाडी मारी लंगाले जो देख सागरेती करो धावरे नामेरी वा भैया कारण तोन केरोजू हाई तू दिखाई नहीं सकोची कोणी का वत मत जो वन पेली बार हक मार लीजे पण कालेर वात करोस तो कालेर वात कोणी का केन जगायर छे कुण मोटो छे कुण मोटो छे
ए बोल बोल वा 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 परेच्या परी परेच परलो सगळं मत का भज हा हा बा कालेर कालेर हा बा भ्या हा अच्छे
वन बलावा वन
बलाओ
कारण संगत कर आछे की बढ़त बढ़त बढ़ जाए संगत कर बुरे की तो घटन चले जावाळ छे.
बडे जाय कचे घटत घटत आहे कचे हा लारे हा
कारण बारकीस वेळ मळीच बारकी जिंदगी छे.
ये जिंदगी में
कारण रमेश नायक या जिंदगी रो फायदो कर फायदो
कैर पुन्हा मळेवाळ छे कच वेळी
पुन्हा मळेवाळ छे पुन्हा मळेवाळ
छेनी
जीवन मळे रे पुन्हा पुन्हा जीवन मळे रे पुन्हा पुन्हा एक बार आयो छे निवेन एक बार मळो रे छे निभे
पुन्हा पुन्हा
जीवन मळे रे पुन्हा पुन्हा एक बार मळो छे निवेना हाल एक बार मा सांभळेल रे मी तो उठन बाहेर स्टेज चले गो.
हा वा वा
जीवन मळे रे पुन्हा पुन्हा एक बार माळो छे निबेन एक बार माळो साठ साठ वर्ष नाव घेतो तरी झील जमरी कशाने इज्जत घालते विंडो जीवन मळे रे
आहा कोणी कोण पुन्हा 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 पुन्हा
एक बार माळो एक एक येवनी
वा वा
एक दन रे रोण एक दन जाणो हा ध्यान करले जायो जना जना
बोल बोल वा पुन्हा पुन्हा
काळ जीवन मरणी रे.
पुन्हा पुन्हा
एक एक येऊन कोटा कोटी फेरा एक मळा मळा सेन मन क्यारो वारा.
वा वा बोल बोल हा
हा वेळ मळा जना भजलेच बेना
जीवन माळोनी रे पुन्हा पुन्हा
वेळ छेनी वेळ चले जाय पस्तान फायदो छेनी एक बार मळच फरन छेनी फरन
छेनी हा हा छेनी हा
कोणी का वेळेन महत्व दा वेळेन महत्व
दे
मिठो बोले तो वाघ दुनिया रे माई
ए बोल बोल वा वा हा हा
ए किरती उरी बापू जगर माई.
बोल बोल हा
हा साधू संत केरे देख जनावना जीवन माळणी रे भोना
पुन्हा
कोण जीवन माळणी
पुन्हा पुन्हा
पुन्हा मळेवाळ कोणी आचो बोल मिठो दाग बोल आचो चाललं मुंडो कशान दिने नायक तो ना
कोणी कोणी मिठो दाग हा आचो चाललंय आचो बोलेन दिने आचो आचो बोले ना आचो खाये ना
मुंडो टांगे कशान दिने
आचो तीर्थ धाम करे ना
कखेनी लाते मारे न
कोणी कोणी लाते कोणी तीर्थ वारी धाम करे ना आचो बोले
पण हाई जीवन मळाच काही मळ जीवने रो करायला साहिता
मळेनी पुन्हा ए बोल बोल हा हा
काही कोणी यारो केरी सोबत
ए बोल बोल हा हा
ए मत चला रे रे मनो मन जीवन मळणे भूत
पुन्हा पुन्हा
काळ जीवन मळे
पुन्हा पुन्हा
हा हा पुन्हा छेनी याडी आई याडी चलेगी कोणी का साधू संत के एक दन आयो छ एक दन जाणो छ आणि उर्वरित रेगे जको कत ठकाणो छ रे आणि ठकाणे ठेवा मेले सारू आचो वागन चले जावा कोणी का भाई भाई आचेरे जावा काका दादा आचेरे जावा शेजारी ती आचेरे जावा
छेनी छेनी हा चलेगी मळच काय ते हा जाणोच आहे हा वा लार सिलक हा महाराज वा वा शेजारी ती आचेरे जामा मिठो दाग बोला टकर जामा हा
कोणी का मनक्या लाडती तळतळाईच्या काही मनक्या वेतो र येस तांडेरो नव्हा पाटीरो हमारो कैलासवासी मारो मोटो भाई उत्तमजी महाराज वेतो.
वा वा ओ हो हो काही म्हण क्या वा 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 हा
आज भी कसोई वागो विये कसोई रे विये कसोई चलोगो विये पण लार कीर्ती रोगी जागेप जागेप जत जत भजनेन जावाचा सासी जोर आठवण आवाज मनक्या मनक्यार माई समान चले जायचं आहे, मनक्या भरान उर जायचं आहे.
आज हो आठवण हा वा वा
व नामेर गरज हो नामेर
गरे
जीवन मळणी रे पुन्हा पुन्हा काळ एक बार मळो रे छेनी बे सोने सरी की तो तोना मळगी तो काया देह जीजा गोर मारो सेवा उभाया
ए बोल बोल बोल. हा हा
याडी जन्म दिनी ओने बेना जीवन मारी
पुन्हा पुन्हा
इतो जीवन मळणी रे.
पुन्हा पुन्हा
हो हो एकच बापू आयो, रामराव बापू आयो चले गो, शिवदास महाराज आयो चले गो, याडी आई चलेगी.
आयो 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 चले गो चलेगी भिया.
नायक तोन मन जाणूच
हा આપણે ની જાણું છે.
कोणी का.
हा
साधू आयो साधू चले गो, जीवतो चले गो,
चले गो जीवतो. काल आपण सेवा भयान कोणी दिटे महाराज, पण रामराव बापू जीवतो चले गो.
जीवतो चले गो, मुंडाक चले गो.
આપણે મુંડાક ચલે ગો. हा આપણે चले गो चले गो वही चले गो चले गो.
कोणी का. राम जन्मे में आयो राम चले गो, कृष्ण जन्मे ना आयो वही चले गो. लार रेगोच कोण?
कोण रे गो?
फक्त आपण चार युगे माहिती ये भवि कलियुगेर माई धीज नाम मेलगोच.
आपण. हा हा र आणि म
कुणस कुणस राम कृष्ण मंत्र हा जपावा येर मय आयुष्य घालदा हाय जीवन मळोनी जीवन
हा जपावा सर्वे काळ. हा मळे
करण रतन को जतन कर आणि वक्तव्य खर्च करन देह झिजान चले जावा देह झिजान
हा वकत को खर्च कर. हा चले जाओ.
कोणी फिटर तारो उपकार राम राया गुरु माय यादो एका बारे
ए बोल पिलू बोल.
कोणी फिटो तारो रे उपकार राम राया फिटो कोणी तारो रे उपकार राम राया. ए भैया आसू साधो कोणी आयो कोणी कोणी देखन रियो. ए भैया जल में कुंवारो हुयो आन पाणे कोणी खायो बारंबार करू रे तारो.
आ भजन काय केरो छ कोणी कोणी फिटा तारो रो उपकार रामराया कहा
कोणी फिटरे गोरू माझो एक बार. ये समाज वाट देख रे के वाट देख रे तर सरस भिया आणू मारो आयो.
समाज वाट दिटो कसे सारू तरसारे. अरे जन्मेन आयो अन्न खादो कोणी अन्न कुंवारो रे गोरा
हा हा खादोच कोणी. हा पण
कसे सारू
ए समाजासाठी.
ये समाजे सारू.
हा तू कशासाठी?
मग फक्त एक वाते सारूच देखणार कसे सारू तू
हा तू कशासाठी भजन करो जी?
हम्म
अंकुश महाराज पेटे सारू. पण मारो समाज व्हाया कोणी किदो समाजासाठी व्हाया कोणी किदो तरी जगेर बाप हे गोरे
कोणी का समाजासाठी वाह्या कोणी किदो जगी सारी जगेर माई एकच नाम केरान चलेगो जेर नाम रामराव बापू केरेच.
बापू केरा. हा राम राय
तोन मन के देरेच है गण्या एवढिया का
ए उ काही देख रम्या रम्या एवढिया.
पळवण कच काही कोई कोई डाग लगावच काय हा कोणी का निस्वार्थी काम कीधो दुनिया रे माई
हा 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 ए बोल बोल
गोरू तो ध्वजा झुलो ए दिली रे माया कोणी फिटे तारो वारो वार रामरा फिटो कोणी तारो रे उपकार.
ए बोल बोल.
ए तांडो तांड फेरी बांधो ए बांधो राम मंदिरा ए सांज परा भाती वरो नामेरो ना गजरा.
वा वा वा.
काय
हा
तांडो तांड फेरी फेरी मारो
फेरी मारो जत फेरी मारो त मंदिर फेके.
कहा सांजेर टाइमे ना नंगाराप के लागो बमदो वर नामेरो गजर करो
वा काळ वाळ आहे तो तांडेर भारत हट जाय पण माही कोणी आव केगो कोण केगो बापू केन चले गो अंकोच भैया.
माही कोणी आओ के गो रामराव बापू के गो नायक आज तांडे तांडे देख
हा देख कसे वेगेच मंदिर वेगे
मंदिर वेगे सांदुळा नंगारा वाजगो आणि हाई वात व साधू संतेने कळी एक दुसरो एक समाज छ.
वाजगो कळी केन. हा
अरे दनेम चार वेळा नमाज होच र आणि काय केला गो सेवा भाया.
नमाज होच. हा
अरे हु धर्म अतरा जागरो छे गोरमाटी तार लोई काही ठाम छे काही पातळोच काही हाऊ जना आचार विचार मातेर माई लिधो जना टांडो टांड फेरी मारो मंदिर बांधेन लगा आछे काम करन जर चले गे एकच मनक्या समाजेर माई नाम रगो जेर नाम राव राव बापू.
हा वा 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 तो अच्छा वा वा
गुरु सीताराम मारो करना को धन
ए बोल बोल
हनुमान देह बाप करू अर्पणा गणू गए लागो रे वारो वार.
ए वा बोल
कोणी फिटे तारो रे उपकार. एक म्हणा आजो अशा संतेर वाट देखरे छा कोणी का आपुलिया हिता जो ऐसे जागता धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र हो तिचे सात्विक
हा हळ हळ कर रे तयाची तयाच हरी वाटे देवा.
कोणी का. आणि वसे संतेर धावा करेरच मंथन करेरच ये टांडेरमय ये वस्तीरमय एक मनके असो तयार व्हायचा आहे.
हा कतो हा वा वा
अरे सासीच तांडेर एकीच तांडे तांडेर मय रोड वेगी जूट चाय फक्त रेगोच कचरा कोंदरो फाटाती तांडे लगू रस्ता रेगो तांडे माईन फेरली दे पण तांडेर आराखडा माहिती लो पण तुम्हाला आवाज नाही पांदीम एक वळा आते ती गाडी लेन गोन वत हम फाटा सुते चारा काही केळू रामा रमेश नायक फोटो भी आवतो आहे नी आणि परई जातो आणि रोड पकडून सुते चार पदरी रोड न रही आत्रा अपेष्टार पण कधीतरी संताची विभूती जगाचा कल्याण वसे महात्मारो आशीर्वाद आहे समाजेर लार फुटेलार भक्कमच करताळी मार गोरमाटी अंग जाते सांग.
कसो जूट आहे जूट. हा अभिषेक वतराज. हा हा करम हा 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 वा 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 हा जगाचं कल्याण. केताळिया जाते.
मुरलीधर चव्हाण सह शिक्षक इंदूर समिती एकावन्न रुपया. अविनाश केशव राठोड तांडो छकोरी अत्र खळी तांडा वंदूर समिती एकावन्न रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद.
वा वा
आधे आधे तासेरो टायमिंगच दिंडी दीच खरं टायमिंग अभाव कार्यक्रम. किशन लालू चव्हाण चाटोरी वंदूर नामेती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक आयो. आत्रा बोलतानी मारे पुरता मारो कार्यक्रम जागी थांबूचो.
वा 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 हा
आळो लागो रे
ए
दयाळू तो ना याळू रो
आगो
तारे एक तारे आये आळो लागो आज रे कार्यान रे हो बोलाओ भाया ए भाया ओ बरबे ए वाजा रे एक दुखे दुखे रे गुरु रे खबर ए वाजा रे एक रुक गाडे मारे लंगाले जोर अरे ए अतरा बोलन कार्यक्रम मारे पुरता म थांबूचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब.
वा वा हा जय श्री बाहेर एम घालता नाही वदे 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 तीन कोस बस.